नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 6 वस्तू या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 10वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 6 वस्तू या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, आकृत्या पूर्ण करा. 1. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये. वस्तू सेवक असतात. वस्तूंना स्वच्छता आवडते. वस्तूंना माणसांसारखे लाडावणे. 2. कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप. वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात. वस्तू लाड करून घेतात, वस्तू मरण पावतात. 3. वस्तूंजवळ माणसांसारख्या नसणाऱ्या गोष्टी. जीव, मन. प्रश्न क्रमांक 2, आकृत्या पूर्ण करा. 1. नंतरच्या काळात वस्तूंना जिवंत ठेवणारा आपला स्नेह. 2. शाबूत ठेवावा असा वस्तूंचा हक्क कृतज्ञतापूर्वक निरोपाचा. 3. वस्तूंना असणारी आवड स्वच्छ राहण्याची. प्रश्न क्रमांक 3, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. वस्तू केव्हा सुखावतात? उत्तर, वस्तूंना जीव व मन असल्यासारखे वागवले की वस्तू प्रचंड सुखावतात. 2. वस्तूंना कोणती हमी द्यावी? उत्तर, आपल्या मानलेल्या जागेवरून त्यांना हटवणार नाही याची वस्तूंना हमी द्यावी.
प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. 1. वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण. उत्तर, वस्तूंना जपावे व त्यांचे लाडही करावेत कारण नंतरच्या काळातही त्या आपला स्नेह जिवंत ठेवणार आहेत. 2. वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण. उत्तर, वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण त्यांचे आयुष्य संपते. प्रश्न क्रमांक 5, पुढील ओळींचा सरळ अर्थ लिहा. 1. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागू नये त्यांना. उत्तर, वस्तू किती संवेदनशील असतात हे सांगताना कवी म्हणतात, कदाचित वस्तूंना प्राण नसेल, त्यांच्यात चेतना नसेल, परंतु वस्तूंना निर्जीव समजू नये. त्यांना माणसासारखा जीव असतो, त्यांना जीव नसल्यासारखे वागू नये. 2. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. उत्तर, वस्तूंविषयी सहभाव दाखवताना कवी म्हणतो, वस्तू खरे तर आपली चाकरी करतात, त्या आपल्या सेवक असतात, तरीही आपण त्यांचा सन्मान राखायला हवा, त्यांना बरोबरीच्या नात्याने वागवावे. 3. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्वक निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. उत्तर, माणसांसारखेच वस्तूंचेही आयुष्य संपते. मरणानंतर माणूस हक्काच्या घरात राहत नाही, त्याला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे वस्तूंचे आयुष्य संपले की आपण त्यांना हक्काच्या जागेवरून हलवतो. तेव्हा माणसाने हे लक्षात ठेवावे की त्यांनाही कृतज्ञतापूर्वक निरोप द्यायचा असतो. हा निरोपाचा त्यांचा हक्क माणसाने कायम ठेवावा. प्रश्न 6, काव्य सौंदर्य. 1. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबत तुमचा दृष्टिकोन सांगा. उत्तर, द. भा. धामणस्कर यांनी वस्तू या कवितेमध्ये वस्तूंना कसे हाताळावे व कसे जोपासावे हे सांगताना वस्तूचे मानवीकरण केले आहे. बरीच माणसे वस्तूंना सजीव समजत नाहीत, त्यांनाही भावना असू शकतात हे लक्षात घेत नाहीत.
कवी म्हणतो की त्यांनाही जीव आहे, मन आहे असे आपण समजून त्यांच्याशी वागलो तर वस्तूंना परमानंद होतो. वस्तूंना कसेही हाताळू नये, त्यांना एखाद्या लहान मुलासारखे लाडावून मायेने हाताळावे. हाताळताना आपले अस्वच्छ हात लावू नये, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते. महात्मा गांधींचे वचन आहे की स्वच्छता हा परमेश्वर आहे, म्हणून केवळ माणसाने स्वच्छ राहावे असे नाही, आपण ज्या वस्तू वापरतो त्यांनाही स्वच्छ राखता आले पाहिजे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची, या ओळीतून माणसाला वस्तू हाताळण्याचा निकोप दृष्टिकोन दिलेला आहे. 2. एखादी वस्तू बिघडल्यावर तुमची कशी फजिती झाली ते लिहा. उत्तर, माझे दप्तर खूप छान आहे, मला ते खूप आवडते. पाठीवर दप्तर घेऊन शाळेत मिरवत मिरवत जाण्यात एक वेगळा आनंद आहे. मी माझ्या दप्तराचे खूप लाड करतो, त्याला दर रविवारी धुतो, स्वच्छ करतो. पण एकदा काय झाले, गृहपाठ खूप असल्यामुळे माझ्या दप्तरात मी सर्व पुस्तके वह्या कोंबल्या. त्यात खाऊचा डबा व पाण्याची बाटली ठेवली. त्यामुळे दप्तर जड झाले व फुगले होते. मी ते तसेच पाठीवर मारून रस्त्याने ऐटीत चालू लागलो. थोड्या वेळाने कोपऱ्यात ते फाटले व त्यातून बऱ्याच वस्तू हळूहळू टपटपत खाली पडल्या. 10-12 पावले पुढे गेल्यावर मला कळले. मी परत फिरलो नि पुस्तके वह्या गोळा करीत मागे आलो. रस्त्यावरची मंडळी मला हसत होती. माझी फजिती झाली, पण त्यातून मी धडा शिकलो की दप्तर असले म्हणून काय झाले, त्यालाही जीव आहे, किती पेलणार ते ओझे. मी दप्तराची क्षमा मागितली व पुन्हा असे होणार नाही याची दक्षता घेतली. दप्तरावरचे माझे प्रेम त्यामुळे खूप वाढले. 3. तुमचा वर्गमित्र वर्गखोली किंवा शालेय परिसरातील वस्तूंचे नुकसान करीत आहे, या प्रसंगी तुम्ही काय कराल ते लिहा. उत्तर, आमच्या शाळेच्या प्रवेशद्वारापासून शाळेच्या मुख्य इमारतीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा फुलझाडांच्या कुंड्या रांगेने लावलेल्या आहेत. माझा मित्र रमेश खूप खोडसाळ आहे. एकदा शाळेत शिरताना त्याने मुद्दाम एका कुंडीला लाथ मारून खाली पाडली. आतील फुले रोपासहित मातीत विखुरली गेली. मी सोबतच होतो. मी त्याला या कृत्याबद्दल विचारले तेव्हा ते चुकून झाले असे सांगितले, पण मला माहीत होते त्याने ते मुद्दामून केले आहे. मी त्याला समजावले, ठीक आहे, तू चुकून लाथ मारली म्हणतोस ना, मग आता आपण ती उचलून ठेवू. तो मानेना.
तो पुढे जाऊ लागला तेव्हा मी त्याला या कुंड्या शाळेने फक्त शोभेसाठी लावलेल्या नाहीत, विद्यार्थ्यांना शाळेत येताना प्रसन्न वाटावे हाही त्यामध्ये चांगला हेतू आहे. तसेच शास्त्रात आपण शिकलो की झाडे दिवसा प्राणवायू सोडतात व कार्बन डायऑक्साईड घेतात. हा प्राणवायू आपल्याला मिळतो, शिवाय फुलांचे विविध रंग आपल्या डोळ्यांना सुखावतात असे समजावून सांगितले. तो मला सॉरी म्हणाला आणि आम्ही दोघांनी निमूटपणे कुंडी जशी होती तशी करून ठेवली. 4. पुढील काव्यपंक्तींतून व्यक्त झालेला विचार तुमच्या शब्दात लिहा. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे, त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळातही. उत्तर. वस्तू या कवितेमध्ये कवी द. भा. धामणसकर यांनी वस्तूंना कसे जोपासावे आणि त्यांच्यावर कशी माया करावी हे विशद करताना या ओळी लिहिल्या आहेत. कवी म्हणतात, वस्तू सजीव असतात, त्यांना जपून हाताळावे, त्यांना मायेने जपावे. लहान मुलांचे करतात तसे वस्तूंचेही लाड करावेत, त्यांना आनंद होईल असे त्यांच्याशी वागावे, कारण नंतर येणाऱ्या काळात त्यांचे प्रेम सतत जिवंत राहणार आहे, त्यांचा स्नेह कायम राहणार आहे. त्या वस्तू आपल्यावर निरंतर मायाच करीत राहणार आहेत, त्या कधीही आपल्याला पारख्या होणार नाहीत. 5. पुढील काव्यपंक्तीतून व्यक्त होणारे अर्थसौंदर्य स्पष्ट करा. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. उत्तर. कवी द. भा. धामणसकर यांनी वस्तू या कवितेमध्ये घरातील वस्तूंवर मानवी भावनांचे आरोपण केलेले आहे. या ओळींमधून वस्तूंच्या मनातील आर्तभाव प्रकट झाले आहेत. खरे हे आहे की वस्तू माणसांची सेवा करतात, त्यांना आपुलकीने वागवायला हवे, त्यांना समान दर्जा द्यावा, त्यांना दुःख होऊ नये, त्यांना आपल्याबरोबर स्नेहाने राहायचे असते. फक्त वस्तूंना नेमलेल्या व त्यांनी आपल्या मानलेल्या जागेवर राहू द्यावे. त्यांना स्वतंत्र खोली नको असते, परंतु त्यांना त्यांच्या जागेवरून न हलवण्याचे आश्वासन द्या, असे कवी कळकळीने सांगत आहे. 6. पुढील काव्यपंक्तीतून व्यक्त होणारे विचार सौंदर्य स्पष्ट करा. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा.
उत्तर, वस्तू या कवितेमध्ये कवी द. भा. धामणसकर यांनी वस्तूंचा कसा सन्मान करावा व त्यांना स्वतःप्रमाणे वागणूक द्यावी हे स्पष्ट करताना वरील ओळी लिहिल्या आहेत. माणसाप्रमाणे वस्तूंचेही आयुष्य संपून जाते. मरणानंतर माणूस स्वतःच्या हक्काच्या घरात राहत नाही, त्याला शेवटचा भावपूर्ण निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे वस्तूंचे आयुष्य संपले की आपण त्यांना त्यांच्या हक्काच्या जागेवरून हलवतो, तेव्हा त्यांनाही माणसाने कृतज्ञतापूर्वक निरोप द्यावा. हा निरोपाचा त्यांचा हक्क माणसाने सदा कायम ठेवावा. प्रश्न क्रमांक 7. पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. प्रस्तुत कवितेचे कवी द. भा. धामणसकर. 2. प्रस्तुत कवितेचा विषय निर्जीव वस्तूचा सजीवपणा. 3. प्रस्तुत कवितेतील शब्दांचे अर्थ स्नेह, प्रेम, हक्क, अधिकार, मन, चित्त, सेवक, चाकर, काळ, समय, आयुष्य, जीवन, घर, सदन, निखालस, शुद्ध, स्पष्ट. 4. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. माणसाने वस्तूंशी प्रेमानेच वागले पाहिजे. आपण वापरलेल्या वस्तूंच्या रूपाने आपले अस्तित्व मागे शिल्लक राहते. वस्तूचा उपयोग संपला की वस्तूंना टाकून देऊ नये. त्यांना टाकून देणे म्हणजे आपले अस्तित्व आपण स्वतः संपवून टाकणे होय. हे टाळण्यासाठी आपण वस्तूंशी स्नेहाने, संवेदनशीलतेने वागले पाहिजे. 5. प्रस्तुत कवितेचे भाषिक वैशिष्ट्ये. या कवितेची रचना मुक्त छंदातील आहे. मुक्त छंदामुळे लेखनशैली मुक्त राहते. शब्द निवडण्यावर कोणतीही बंधने येत नाहीत. त्यामुळे दैनंदिन व्यवहारातील भाषा सहजगत्या वापरता येते. या कवितेत तसेच घडले आहे. दैनंदिन व्यवहारातील भाषेमुळे या कवितेचा वाचकांशी सहज संवाद घडतो. साध्या पण आवाहक शब्दातून मोठे तत्व येथे व्यक्त होते. अत्यंत हळुवार संवेदनशील भावना कवी नेहमीच्याच साध्या शब्दातून व्यक्त करतो. 6. प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार. निर्जीव वस्तूंना आपण मन नसते असे म्हणतो. कवीच्या मते त्यांना मन असते, भावना असतात, त्या संवेदनशीलही असतात. त्यांच्या दर्शनाने त्या वापरणाऱ्यांचे व्यक्तिमत्व लक्षात येते. म्हणून माणसाने वस्तूंशी प्रेमाने, आत्मीयतेने वागले पाहिजे असा महत्त्वाचा विचार या कवितेतून मांडला आहे.
7. कवितेतील ओळींचा सरळ अर्थ. वस्तूंना लपावे, लाडावूनही ठेवावे, त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळातही. उत्तर, कवी म्हणतो वस्तूंना जीव असतो, मन असते, म्हणून त्यांना जपणे गरजेचे आहे. त्यापुढे त्यांचे आपण लाडही करावेत, कारण पुढच्या काळात आपल्यातले प्रेम त्याच कायम जिवंत ठेवणार आहेत. 8. प्रस्तुत कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. उत्तर, ही कविता सुंदर आहे. आधुनिक जगात वावरणाऱ्या कोणालाही ही कविता आवडेल अशी आहे. एक वेगळा चाकोरीबाहेरचा विचार कवीने या कवितेतून मांडला आहे. सहसा आपण व ती वापरणारा माणूस यांना वेगळे वेगळे मानतो. वापरकर्त्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वस्तूंचे स्वरूप घडते, म्हणजे वस्तूंवरून वापरकर्त्याचे मन कळते. आपण वस्तूंशी प्रेमाने वागतो म्हणजे स्वतःशीच प्रेमाने वागत असतो, असा वेगळा नाविन्यपूर्ण भाव या कवितेतून व्यक्त होतो. म्हणून ही कविता मला खूप आवडते. प्रश्न क्रमांक 8. पुढील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. उत्तर, आशय सौंदर्य. वस्तू या कवितेत कवी द. भा. धामणसकर यांनी निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणीमात्रांसारख्या भावना असतात, त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे आणि त्यांना प्रेमाने वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. काव्य सौंदर्य. बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात आणि त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतो की कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, म्हणून त्यांना आपण कठोरपणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात. आपल्या कुटुंबातील त्या घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेम माया देतील. भाषिक सौंदर्य. मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवीने या ओळीतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे. अगदी साध्या पण आवाहक शब्दात मोठे तत्व बिंबवले आहे. वस्तू व माणूस यातील स्नेहबंध आत्मीयतेने जपायला हवा, हा संदेश अगदी हळुवार पद्धतीने कवीने दिला आहे.
प्रश्न क्रमांक 9. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. कांचन संध्या, सुवर्णासारखी संध्याकाळ. सप्तस्वर्ग, सात स्वर्गांचा समूह. ऊन पाऊस, ऊन आणि पाऊस. मागे पुढे, मागे किंवा पुढे. धावपळ, धावणे पळणे वगैरे. प्रश्न क्रमांक 10. निकासित बरोबर निष्कासित याप्रमाणे निही हा उपसर्ग लागून पुढील शब्द लिहा. फळ निष्फळ, काम निष्काम, कर्ष निष्कर्ष, कांचन निष्कांचन. प्रश्न क्रमांक 11. क हा प्रत्यय असलेले 4 शब्द लिहा. सेवक, लेखक, वाचक, साधक. प्रश्न क्रमांक 12. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. शाबूत ठेवणे, शिल्लक ठेवणे. वाक्य, नारायणरावांनी वेळोवेळी दुरुस्त्या करून आपले वडिलोपार्जित घर शाबूत ठेवले होते. 2. हमी देणे, आश्वासन देणे. वाक्य, राजेंद्रने अनिरुद्धला हवी ती मदत करण्याची हमी दिली. प्रश्न क्रमांक 13. प्रत्येकी 2 समानार्थी शब्द लिहा. हात, हस्त, कर. सेवक, नोकर, चाकर. हमी, खात्री, हवाला. वारा, वात, पवन. प्रश्न क्रमांक 14. पुढील शब्दांच्या अक्षरातून 4 अर्थपूर्ण शब्द तयार करा. जागेवरून या शब्दातील अक्षरांपासून तयार होणारे शब्द: वजा, वन, गेरू, वरून. प्रश्न क्रमांक 15. विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. सुखावतात, दुखावतात. सेवक, मालक. मान, अपमान. स्वतंत्र, परतंत्र. आवड, नावड. स्वच्छ, अस्वच्छ. जिवंत, मृत. नंतर, आधी. कृतज्ञता, कृतघ्नता. सजीव, निर्जीव.
प्रश्न क्रमांक 16, वचन बदला. मन मने, वस्तू वस्तू, खोली खोल्या, आयुष्य आयुष्ये. प्रश्न क्रमांक 17, पुढील वाक्यातील विरामचिन्हे ओळखून लिहा. त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. उत्तर, या वाक्यामध्ये एकेरी अवतरण चिन्ह व पूर्ण विरामचिन्ह ही दोन चिन्हे आलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 6 वस्तू या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.